आयला हे पोरग पळत आले, काय झालं काय माहिती.
श्रावणीला भूत झोका देतोय.
भूत झोका देते. अय चल बरं, खुरपाश ठेवू बरं. थांबा थांबा, हय हय, थांबा, हळूहळू चला. हाय कोणतरी, हय कोणतरी हाय रे. हय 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 हय, इकडे गाडी चाड, गाडी चाडला पा. हय, अरे पोरगी झोक्यात झोपली रे. हय काय रे, हय खरंच, हय हय काय रे, उठून बघ, होय उठून बघ, तू बघू, उठून बघ. रागीन काय रे भूतार? होय होय, कसं करतय ते? होय होय, माग सारखं, सारखं माग सारखा. खाली बसा, खाली बसा, लपा लपा. भैया पुढे नका जाऊ रे, पुढे नका जाऊ कुणी.
मी श्रावणीला वाचवायचं.
ए भैया नको रे, भैया नको, ते इकडे नाही, चार रस्त्या उतरते. अरे बसा खाली बसा, आपण बघू दुसरी आयडिया काय ते करू बरं का. तो का ते कसं करतोय रे सारखं सारखं ते. आता काय करावं रे श्रावणीला, कसं सोडावं रे? ए भैया नको जाऊ, चल चल ए, चल ए आणा आणा, ए आणा, घ्या रे, घ्या घ्या रे, घ्या, पुरीला काढा रे. ए ए, चला रे, ए, चला पळा पळा.